आता गेले वर्षभर नॉनस्टॉप मला एक दर महिन्याला त्या तारखेला पैसे माझ्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होतात. त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं त्यावरून आम्हाला कळलं की हे पैसे आहेत हे आपले कमी होणार नाहीत, वाढतीलच आणि दर महिन्याला आपल्याला पैसे पण मिळतील.
हं, हं. बरोबर.
हो, म्हणजे ते म्हणू शकले असते खरं की तुम्ही सगळे पैसे माझ्याकडे द्या आणि मी तुम्हाला जास्त पण देतो मिळवून, पण त्यांनी तसं केलं नाही.
हो. बरोबर.
त्यांच्या कंपनीच्या नावाप्रमाणे काहीतरी वेल्थ क्रिएशन होऊ शकतं.
क्रिएशन. सर नमस्कार.
नमस्कार,
आपलं हे कॉन्व्हर्सेशन सुरू व्हायच्या आधी तुमची सगळी जर्नी आम्हाला कळायच्या आधी प्लीज तुमचा परिचय आम्हाला द्या.
मी दीपक कुलकर्णी. मी कर्वेनगरमध्ये राहतो. साई आनंद पार्क म्हणून आमचं अपार्टमेंट आहे, तिथंच मी राहतो. आणि टिळेकर साहेब आहेत ते आमच्याच अपार्टमेंटमध्ये राहतात. मी गेली 40 वर्ष मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये काम केलं ॲज ए प्रोडक्शन मॅनेजर म्हणून आणि 2 वर्षापूर्वी रिटायर झालो मी. रिटायर झाल्यानंतर मला काही अमाऊंट मिळाली होती, ती इन्व्हेस्ट करायची असा माझ्यापुढं प्रश्न होता. पण इन्व्हेस्ट करताना गव्हर्मेंटच्या ज्या स्कीम आहेत त्यात इन्व्हेस्ट करायचं होतं, पण शेअर आणि म्युच्युअल फंड हे खूप आता ऐकत होतो, पण आम्ही त्याच्यामध्ये काही इन्व्हेस्ट करत नव्हतो.
हं. हं.
म्हणजे एक तर आजपर्यंत धाडस नव्हतं आणि कुठल्याच कंपनीत आम्ही पैसे भरलेले नव्हते.
हं. हं.
मग त्यावेळेला मी टिळेकर साहेबांना भेटलो होतो, तर ते म्हटले ते एकदा ऑफिसला या, आपण बोलूया. तर त्यावेळेला माझ्याकडं 30 लाख रुपये होते. तर मी म्हटलं त्यांना मला एवढे इन्व्हेस्ट करायचे आहेत. तर ते मला म्हटले की तुम्ही सगळे काही पैसे इन्व्हेस्ट करू नका, तुम्ही 10 लाख रुपये बँकेत ठेवा, त्यांना रेग्युलर तुम्हाला इंटरेस्ट येऊ दे आणि उरलेले 20 लाख आहेत ते आपण म्युच्युअल फंडमध्ये घालूया. तुम्ही 6 महिने थांबा, 6 महिन्यानं तुम्हाला रेग्युलर मिनिमम 9 to 12 एवढं इंटरेस्ट मिळत राहील आणि तुम्हाला दर महिन्याला जसं तुम्हाला इंटरेस्ट मिळणार होतं त्या पद्धतीनं तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील.
हं. अरे वाह!
आणि मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, मी आणि मिसेस दोघंही गेलो होते. त्यांनी आम्हाला सगळ्या स्कीम समजून सांगितल्या, प्रेझेंटेशन पण लॅपटॉपवर दिलं, ते बघितलं आणि मग आम्ही त्यांना इन्व्हेस्ट करूया म्हटलं. मग आम्ही चालू केलं. आता गेले वर्षभर नॉनस्टॉप मला एक दर महिन्याला त्या तारखेला पैसे माझ्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होतात.
वा, म्हणजे उल्हास सर तुमचे शेजारी आहेत आणि चांगला शेजार धर्म पाळला गेला असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, म्हणजे ते म्हणू शकले असते खरं की तुम्ही सगळे पैसे माझ्याकडे द्या आणि मी तुम्हाला जास्त पण देतो मिळवून, पण त्यांनी तसं केलं नाही.
हो. बरोबर. बरोबर आहे. <chuckles> सर, तुम्ही बोललात, तुम्ही एक 40 वर्षांची तुमची कारकीर्द, 40 प्लस वर्षांची तुमची कारकीर्द, अशा या 40 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये तुमचा गुंतवणुकीकडे किंवा सेव्हिंग्सकडे त्यावेळेला काय अप्रोच होता?
माझा आणि माझ्या मिसेसचा अप्रोच कायमच ज्या ठिकाणी सेफ इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे टू बी प्रिसाईज फक्त बँक आणि पोस्ट, ह्याच्या व्यतिरिक्त कुठेही इन्व्हेस्टमेंट नाही.
अच्छा. ओके.
जास्त पैसे असलेले तेव्हाही स्कीम्स होत्या, पण तरीसुद्धा आम्ही कधीच दुसरीकडं इन्व्हेस्ट केले नाहीत.
बरोबर.
आम्हाला 7% मिळू दे, 6% मिळू दे, नाही तर 8% मिळू दे, पण आपण 15 आणि 18%च्या मागं जायचं नाही.
बरं, मग उल्हास सरांशी तुम्ही भेटलात, त्यांनी तुम्हाला समजवलं, मग काय चेंज झाला? What change, काय पटलं तुम्हाला त्याच्या मागे?
एक तर त्यांचा ॲप्रोच चांगला होता.
हं.
दुसरं, त्यांनी आम्हाला असा आग्रह केला नाही की तुम्ही सगळेच पैसे माझ्याकडे गुंतवा.
हं, हं.
म्हणजे त्यातून एक ते म्हणू शकले असते मला.
हं.
आणि दुसरं, त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं त्यावरून आम्हाला कळलं की हे पैसे आहेत हे आपले कमी होणार नाहीत, वाढतीलच आणि दर महिन्याला आपल्याला पैसे पण मिळतील.
हं, हं. बरोबर. बरोबर.
बँकेत ठेवले तर पैसे नक्की वाढणार नाहीत, गॅरंटेड तेवढे जेवढे मी इन्व्हेस्ट केले तेवढे राहणार, इंटरेस्ट पण मला मिळणार.
बरोबर. हं.
पण इथं काय आहे, मी जेवढे वर्ष जास्त ठेवीन तेव्हा दर महिन्याला मी इंटरेस्ट घेत राहीन आणि प्लस ते पैसे वाढत राहतील.
हं. हं.
म्हणजे त्यांच्या कंपनीच्या नावाप्रमाणे काहीतरी वेल्थ क्रिएशन होऊ शकतं.
क्रिएशन. बरोबर. नाही, म्हणजे तुम्ही म्हणालात बरोबर आहे की तुमची जी कारकीर्द होती ती प्रायव्हेटमध्ये होती. प्रायव्हेटमध्ये आजकाल आपल्याला माहिती आहे की ती पेन्शनची सुविधा नसते आणि मग तुमच्यासाठी हा विचार कितपत इम्पॉर्टंट होता की अरे नाही, आपलं रिटायरमेंट झाल्यानंतर एक सोय असली पाहिजे, एक रेग्युलर इन्कम आलं पाहिजे त्याच्यानंतर.
नाही, हो
हा अप्रोच पण तुमच्या डोक्यात होता त्यावेळेला?
हो, त्यावेळेला ॲप्रोच होता तसाच माझ्याकडं, पण माझं ॲक्च्युली माझी इन्व्हेस्टमेंट जास्त झाली असती, पण अनफॉर्च्युनेटली मला 1 एप्रिल 2023ला कार्डियाक अरेस्ट आला आणि मला त्यावेळेला अराऊंड अबाव 20 लाख रुपये मला घालवायला लागले ऑपरेशन आणि त्या सगळ्यासाठी.
हं. हं. आहे. ओ. ओ.
Otherwise I would have been invest more money in that.
मग सर तुम्ही आता म्हणजे तुम्ही हे पेन्शन घेताय, तुमच्या आजूबाजूला तुमचे मित्र आहेत, तुमचा मित्रपरिवार आहे, तुमचे आजूबाजूचे लोक आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला देता या सगळ्या गोष्टींबद्दल करताना की यार मी इन्व्हेस्टमेंट या XYZ वयात चालू केली, आता आता मला त्याचे असे फळ मिळत आहेत आणि I am happy with the investment that I have done. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना काय सल्ला देता?
आम्ही आता जे माझे जवळचे आहेत आणि ओळखीचे आहेत त्यांना सांगतो की तुम्ही स्टार्ट अर्ली.
हं. हं.
आणि आता ज्या वेळेला आम्ही नोकरीला लागलो त्यावेळेला खरंच म्युच्युअल फंड नव्हतं आणि आता जर एकंदरीत लोकांना जाहिरात करायची तशी गरजच पडत नाही.
हं.
आता आम्ही जो जो तो माणूस म्हणतो हे ना मी केलेलं आहे, म्हणजे त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही आता करा, तर ते म्हणतात की आम्हाला माहीत आहे, आमचे SIP चालू केलेले आहेत आणि काही पैसे आहेत ते आम्ही फिक्स ऑलरेडी त्यात टाकलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आता लोक खूप अवेअर झालेले आहेत आणि त्यांना सांगितलं. पण आम्ही सांगतो की तुम्ही झेनवेल्थला जर केलं तर तुम्हाला माहिती चांगली मिळेल, तुमची कुठेही फसवणूक होणार नाही आणि तुमचे पैसे सुरक्षित राहतील, Same as a bank, तर तुम्ही त्यांच्याकडे जा असं आम्ही त्यांना सांगतो.
हं. हं, हं, हं. बरोबर. correct. वाह! झेनवेल्थसोबतचा, उल्हास सरांसोबतचा, अमोल सरांसोबतचा हा तुमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स चांगला होता. खरं सांगायचं तर आता आम्ही एकदा पैसे भरल्यानंतर आमच्या पैशाचं काय होतंय किंवा आम्हाला पैसे दर महिन्याला मला पेन्शन नाही आली आहे अशासाठी मी अजूनपर्यंत त्यांना भेटलेलो नाही.
हं. हं.
आम्ही फक्त रेग्युलर भेटतो, how are you, कसं काय चाललंय एवढ्यासाठीच भेटतो.
वाह!
म्हणजे त्यांची सर्व्हिस असं नाही आहे मी एकदा पैसे दिलेत आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही फॉलोअप करत नाही, आम्ही तुम्हाला माहिती देणार, त्याच्यानंतर तुम्हाला आवडलं तर you invest, अदरवाईज आपण शेजारी आहोतच.
हं. बरोबर. बरोबर. करेक्ट. आणि तुम्ही रेफर केला आहेत का लोकांना?
हां, आम्ही रेफर करतोच आहे.
अच्छा.
अजूनही मी केलं. इवन माझे जे व्याही आहेत त्यांना रिटायर होणार होते त्यांनाही म्हटलं बघा की तुम्हाला काय करायचं असेल तर सांगा मला.
हं. वाह! आणि सर तुमचा आधीचा जो अप्रोच होता, म्हणजे तुम्ही म्हणालात खूप सेफ इन्व्हेस्टमेंट, बँक FDs किंवा पोस्टात तुम्ही पैसे ठेवलेत आणि आता तुम्ही आता वयाच्या या साईडला सेकंड इनिंग्समध्ये तुमच्या तुम्ही म्युच्युअल फंड्स, शेअर्स, मार्केट यांच्याकडे देताय. या दोघांमधला फरक काय जाणवतो सर? म्हणजे obviously that was also correct decision, this is also correct decision. मला या दोघांमधला तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू जाणून घ्यायचा आहे.
बँक आणि पोस्ट आहे हे प्युअरली गव्हर्मेंटच्या वर अवलंबून असल्यामुळं तिथले रेट कधीच वाढणार नाहीत. जे काही गव्हर्मेंट ठरवेल, म्हणजे जसं आपण लोनचे रेट फ्लेक्झिबल म्हणतो म्हणून आम्ही हाऊसिंग लोन 7.5ला चालू केलं आणि 15.5%नं पण आम्ही हाऊसिंग लोन घेतलं आणि जे 7.5ला पण घेतलं.
हं. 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 हं.
म्हणजे ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट 14 आणि 15% मिळत होते FD, 5 वर्षामध्ये FD double होत होत्या, लेस दॅन 5 इयर्स.
हं. बापरे! बापरे!
पण त्यावेळेला पैसे तेवढे नव्हते की 5 वर्ष गुंतवायला. पण घर घ्यायचं म्हटलं ते इंटरेस्ट तसं द्यायला लागलं. तर आता तसं नाही आहे. आता बँका तुमच्याकडे येतात, तुम्हाला हाऊसिंग लोन पाहिजे का, आमच्याकडे FD ठेवा.
हं. हं.
आता प्रायव्हेट बँक आहेत तर आठवड्यातून 3 वेळा कॉल येतात की तुम्हाला कुठे इन्व्हेस्ट करायचे आहेत, तुम्ही सिनियर सिटीजन आहे तर आमच्याकडं 0.5% जास्त आहे, आमच्याकडे इन्व्हेस्ट करा.
हं.
हा अप्रोच बदललेला आहे. आणि त्याच वेळेला ह्या ज्या म्युच्युअल फंड आणि ह्या स्कीम्स आल्या त्यामुळं आता हे चांगलं झालेलं आहे आणि आता त्यात सेफ आहे.
हं.
म्हणजे असं आता राहिलं नाही आहे की धोका पत्करला.
हं.
एक तर काय आहे, हे सगळे एकाच कंपनीत गुंतवत नाहीत, म्हणजे ती कंपनी उद्या बंद पडली तर आपले सगळे पैसे गेले.
हं, हं. हं, हं. हं.
हे त्यांच्या एक्सपिरियन्सप्रमाणे पैसे इन्व्हेस्ट करतात.
हं. हं.
त्यामुळं जरी त्याचं पर्सेंटेज ड्रॉप झालं तरी ते 1%, 2%, म्हणजे मध्यंतरी आम्ही साधारण 24 का 25% पण इंटरेस्ट त्यात आम्हाला दिसत होतं.
हं. हं. हं, हं, हं.
व्हेअरॅज आम्ही चालू केलं त्यावेळेला 8, 9, 8, 9, 7.5 एवढंपर्यंत खाली आलेलं होतं.
हं, हं. अच्छा.
म्हणजे त्यांनी जे सांगितलेलं आहे की ओव्हरऑल तुम्हाला 9 ते 10% पैसे नक्की मिळतील.
That's actually good to know. आणि सर, मग आता तुमचे पैसे आज मार्केटमध्ये आहे, हार्ड अर्न्ड मनी आहे आज मार्केटमध्ये. मार्केट थोडंफार कधी-कधी वर खाली होत राहतं. तुम्ही चेक करता का? तुम्ही थोडीशी
त्यांनी आम्हाला त्यांचं एक ॲप्लिकेशन आहे ते आम्ही डाउनलोड केलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही बघितलं की आम्हाला कळतं की बाबा आपला रेट आता कमी होतो आहे, पण त्यांनी सांगितलेल्यापेक्षा अजून तो खूपच हाय आहे, त्यामुळे याचा विचार करायला लागत नाही.
<laughs> अरे चांगलं आहे, चांगलं आहे. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आलात, आमच्याशी बोललात, आम्हाला वेळ दिलात, तुमच्या या जर्नीबद्दल सांगितलंत. Thank you so much for coming.
Thank you very much.
Thank you.